जय शिवराय मित्रांनो, नमो शेतकरी सन्मान निधीचा 7वा हप्ता कधी वितरित केला जाणार व लवकर जमा होणार का? शेतकऱ्यांच्या खात्यात लवकरात लवकर हा हप्ता वितरित केला जाईल. शेतकऱ्यांचा सण पोळा हा आज साजरा होतोय. या सणाला हा हप्ता वितरित केला जाईल अशी शेतकऱ्यांची अपेक्षा होती व राज्यात होत असलेल्या पावसामुळे अतिवृष्टीमुळे झालेल्या नुकसानीसाठी तसेच या नुकसानीपोटी थोड्याफार प्रमाणात दिलासा मिळेल या पार्श्वभूमीवर शेतकऱ्यांना हा नमो शेतकरी सन्मान निधीचा हप्ता वितरित केला जाईल अशी शेतकरींना प्रश्न पडलेला होता. या नमो शेतकरी सन्मान निधीविषयी संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये देणार आहोत, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. जर चॅनलवरती नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. PM किसानचा 20वा हप्ता 2 ऑगस्ट 2025 रोजी शेतकऱ्यांच्या खात्यात वर्ग करण्यात आला. या हप्त्यासाठी 92,90,000 शेतकरी पात्र झालेले होते. या शेतकऱ्यांच्या खात्यात हा 20वा हप्ता वितरित करण्यात आलेला होता. त्यानंतर लगेच नमो शेतकरी सन्मान निधीचा हप्ता वितरित केला जाईल अशी शक्यता वर्तवल्या जात होत्या. याच पार्श्वभूमीवर या पोळ्याच्या सणाच्या पूर्वसंध्येला हा हप्ता वितरित मिळेल अशी शेतकऱ्यांची आशा होती, पण आतापर्यंत तरी हा हप्ता वितरित झालेला नाही. PM किसानच्या धर्तीवर 92,90,000 शेतकरी या नमो किसान निधीच्या हप्त्यासाठी पात्र झालेले होते. हा हप्ता लवकरात लवकर वितरित केला जाईल अशी शेतकऱ्यांना आशा होती, पण पोळा असेल किंवा अतिवृष्टी असेल याच्या पार्श्वभूमीवर शेतकऱ्यांना हा हप्ता मिळेल अशी शक्यता होती, पण ती आता शक्यता धूसर झालेली दिसते. या नमो शेतकरी सन्मान निधीच्या हप्त्यासाठी शासनाकडून 1930 कोटी रुपयांचा निधीची आवश्यकता आहे. सध्या तरी या हप्त्यासाठी कोणताही निधी शासनाने उपलब्ध करून दिलेला नाही. शासनाने हा निधी उपलब्ध केल्यानंतर शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये 2 ते 3 दिवसामध्ये हा हप्ता वितरित केला जाऊ शकतो. आज 21 ऑगस्ट म्हणजेच उद्या आज पोळा, या पोळ्याच्या दिवशी शेतकऱ्यांना हप्ता वितरित केला जाईल अशी तमाम शेतकऱ्यांना अंदाज होता, पण अद्यापही कोणतेही नवीन अपडेट या हप्त्याविषयी नाही आहे.
या हप्ता या महिना अखेरपर्यंत मिळेल की पुढच्या महिन्यात जाईल असा कोणतेही अपडेट अद्याप शासनाकडून भेटलेले नाही. तुम्ही पाहू शकता, pmKisan असेल, नमो शेतकरी सन्मान निधी असेल, हे हप्ते वितरित करण्यापूर्वी FTO generate होत असतात किंवा निधी ट्रान्सफर केले जात असतात व सर्व माहिती pmKisan असेल किंवा नमो शेतकरी सन्मान निधीच्या पोर्टलवर दाखवली जाते. पण अद्याप कोणतीही माहिती या पोर्टलवर दिसत नाही आहे. राज्य शासनाकडून या हप्त्या वितरित करण्यासाठी शासनाने निधीही उपलब्ध करून दिलेला नाही आहे. त्यामुळे हा नमो शेतकरी सन्मान निधीचा हप्ता वितरित करण्यासाठी विलंब होणार आहे असे दिसत आहे. हा नमो शेतकरी सन्मान निधीचा हप्ता वितरित करण्यासाठी राज्य शासनाच्या माध्यमातून निधी उपलब्ध करून दिली जाईल किंवा हा हप्ता वितरित करण्याची अधिकृत घोषणा केली जाईल. याच्या संदर्भात महत्त्वपूर्ण अपडेट आपण आपल्या चॅनलवरती नक्की देऊ. जर आपण या नमो शेतकरी सन्मान निधीच्या हप्त्यासाठी वाट पाहत असाल तर तुम्हाला आता थोडा वाट पाहावी लागणार आहे, कारण या हप्त्यासाठी अद्याप कोणतीही घोषणा किंवा निधी शासनाने उपलब्ध करून दिला नाही. जर लवकरात लवकर शासनाने निधी उपलब्ध करून दिला तर या संदर्भात एक महत्त्वपूर्ण अपडेट आपण आपल्या चॅनलवरती नक्की पाहूयात व जर कोणतेही अपडेट असेल तर नक्की आपण आपल्या चॅनलवरती माहिती देऊयात. भेटूयात नवीन व्हिडिओमध्ये नवीन विषय घेऊन. धन्यवाद.